नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन कविता घेऊन आली आहे, जिचं शीर्षक आहे देव. देव ही अशी शक्ती आहे ज्याबद्दल किती लिहिलं तरी कमीच आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. देवाची पूजा आपण रोज करतो. देवाची पूजा आपण रोज करतो. देवघरातील देव रोजच पूजतो. एकदा मी देवघरातील देव पूजत होते. एकदा मी देवघरातील देव पूजत होते. देव पूजित असताना मनात एक विचार आला. देव पूजित असताना मनात एक विचार आला, देव नेमका वसलाय कुठे या कोड्यात अडकले. या कोड्याचा उलगडा आता मलाही लागेना. ध्यान केला वाचून मनात शोध होईना. हळूहळू डोळे मिटून मी ध्यानस्थ झाले. हळूहळू डोळे मिटून मी ध्यानस्थ झाले. अंतरी वसलेल्या परमात्म्याचे सहज दर्शन घडले. अनेक तीर्थस्थळे, धार्मिक क्षेत्रांना भेट दिल्यावरच देवाचे दर्शन करता येते असे काही नाही. अनेक तीर्थस्थळे, धार्मिक क्षेत्रांना भेट दिल्यावरच देवाचे दर्शन करता येते असे काही नाही. मंदिरात जाऊनच देव प्रसन्न होतो हे साफ खोटे आहे. नित्यकर्म करीत असताना कर्म देव म्हणूनच पूजावा. नित्यकर्म करीत असताना कर्म देव म्हणूनच पूजावा. संसारात हरलोच कधी तर प्रभू श्री रामचंद्र, माता सीतेचा जीवनपट आठवावा. देवाआधी लेकीसुना नातवंडांना एका म्हातारीने दूध पाजून त्यांचा आत्मा तृप्त केला. देवाआधी लेकीसुना नातवंडांना एका म्हातारीने दूध पाजून त्यांचा आत्मा तृप्त केला. राहिलेलं दूध शिवलिंगावर वाहून मंदिराचा गाभारा भरला. श्रावण सोमवारच्या खुलभर दुधाची ही कहाणी आहे. म्हातारीला देव कसा पावला याची ती दंतकथा आहे. असे नाही की मूर्तीला नाही पूजायचे. असे नाही की मूर्तीला नाही पूजायचे. का नाही जिवंत माणसात देवाला पाहायचे? जिवंत माणसांना उपाशी ठेवून मूर्तीला नैवेद्य दाखवला जातो. जिवंत माणसांना उपाशी ठेवून मूर्तीला नैवेद्य दाखवला जातो. दगडाला शेंदूर फासून दगड थोडीच देव बनतो. घरातलं तान्हुलं बाळ, ज्याला आपण बाल श्री गणेशा म्हणतो, घरातलं तान्हुलं बाळसुद्धा गणपतीचंच रूप असतं. तरीही त्याचं रडणं, खाणं पिणं याकडे दुर्लक्ष होतं. पण गणेशोत्सवात विराजमान झालेल्या गणेश मूर्तीला रोज पूजून मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. कित्येक ठिकाणी आजही घरातील लक्ष्मीचा छळ होतो. कित्येक ठिकाणी आजही घरातील लक्ष्मीचा छळ होतो. गृहलक्ष्मी असून तिला तिच्याच घरात मान नसतो. पण त्याच घरात महालक्ष्मीच्या सणाला गौराईच्या मुखवट्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. मला पडलेले कोडे सहज उलगडले. मला पडलेले कोडे सहज उलगडले. देवाच्या वास्तव्याचे ठिकाण सापडले. देव सृष्टीच्या प्रत्येक कणाकणात वसलेला आहे. देव सृष्टीच्या प्रत्येक कणाकणात वसलेला आहे. दगड मूर्तीसहित जिवंत जीवजंतू माणसामध्ये विराजमान आहे. सजीव असो की निर्जीव, प्रत्येकावर त्याचा कृपाशीर्वाद आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश ही त्याचीच रूपे आहेत, ही त्याचीच रूपे आहेत. तर अशी ही कविता होती. ज्या लोकांनी Swati's मराठी कविता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण उद्या पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.